मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय. या मुहूर्तावर महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार जानेवारी महिन्याचे पैसे. गेल्या वर्षाच्या शेवटी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. आता लाडक्या बहिणींना या योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे. महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता कधीपर्यंत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत बोलायचं झालं तर ही गेल्या शिंदे सरकारनं सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर करण्यात आली आहे. या अंतर्गत राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. तसेच जानेवारी महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसांनी पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार या योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचा हप्ता हा मकर संक्रांतीच्या आधीच महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. 14 जानेवारीला मकर संक्रांतीचा मोठा सण आहे आणि याच सणाचं औचित्य साधून फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे 1500 रुपये देणार असल्याचा दावा मीडिया रिपोर्टमध्ये होतोय. असं झाल्यास लाडक्या बहिणींसाठी मकर संक्रांतीची एक मोठी भेट ठरणार आहे. 2100 रुपयाचा लाभ कधीपासून मिळणार? लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या काळात महायुतीनं मोठी ग्वाही दिली होती. महायुतीचं सरकार पुन्हा एकदा राज्यात आले तर लाडक्या बहिणींना 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये हप्ता देऊ अशी ग्वाही महायुतीनं दिली होती. त्यामुळे आता एक विषय रुपयाचा हप्ता कधीपासून मिळणार हा एक मोठा प्रश्न विचारण्यात आलाय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या नव्या वर्षात सादर होणाऱ्या अर्थसंकल्पानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये हप्ता मिळू शकतो असं संकेत दिलेत. अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्याचा निर्णय होईल आणि यासाठी निधींची तरतूद करून त्यानंतर या योजनेचा हप्ता वाढवला जाऊ शकतो असं संकेत सरकारकडून मिळत आहेत. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.